खमंग पण आणि खायला पण खूप छान अशी काळी मटकीची भाजी आजीने बनवलेली आहे. तुम्ही स्पष्टपणे बघू शकता ते व्हिडिओमध्ये मटकी मोडेल मटकी भाजी बनवलेली आहे आणि तरी पण बघा किती आलेली आहे वरती, एकदम छान. आणि गावाकडची चव म्हणजे चुलीवरची भाजी बनवायला एक वेगळीच मजा असते व तिची चवही पण सर्वात वेगळी असते. गॅसवरती तुम्ही ती भाजी बनवतात तिला एवढी चव नाही तेवढी चुलीवरच्या भाजीला चव असते. आणि आजींचा अनुभव 60 वर्षांचा आहे, परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल तेव्हाच तुम्ही करशाल अशी भाजी. नमस्कार सर्व ताईंचं व दादांचं स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा ना आजी फक्त ना मी कुकरमध्ये ना फक्त मटकी शिजवून घेणार आहे, कारण की चुलीवरती पाणी तापतंय ना, कारण की सकाळ सकाळी आपल्याला गरम पाणी करून हे करावं लागतं. या ठिकाणी आजीने मोड येईल मटकीमध्ये कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी पण टाकलं होतं. आणि तेल आणि मीठ का टाकतात, कारण की आपली मटकी कशी झटपट शिजण्यासाठी तेल व मिठाचा वापर करतात. तुम्ही पण हे ट्राय करून बघा, कमी वेळेमध्ये तुम्हाला 10 मिनटं लागत आहे ना, तेवढे 7च मिनटामध्ये तेल व मीठ टाकून आपली कोणतीही भाजी शिजवण्यायोग्य असेल, ती कुकरमध्ये असो किंवा पातेल्यामध्ये चुलीवरती असो. आणि गॅस पूर्णपणे फुल केलेला आहे आणि आजीने कुकर व्यवस्थित लावून दिलेला आहे. आणि याच्यानंतर आता तुम्ही पाहतच राहा, एवढी छान अशी भाजी बनवणार आहे. आणि या ठिकाणी दुसऱ्यावरती तव्यावरती ना काय घेतले होते ना, चुलीमध्ये ते कांदे असतात ना, कांदे भुजून घेतलेले आहे आणि काळी भाजी करायची आहे ना आपल्याला, मटकीची मोड येईल. आणि येथे सर्व मसाल्याचे मसाले होते, हळद होते, खोबरं होते. आणि दुसऱ्या साईडला पाण्यामध्ये ते मटकी कुकरमध्ये शिजून झालेली होती आणि एका साईडला कूट करेल आणि इकडे डाळ, धनं, हळद आणि लाल मिरच्या एवढं सर्व ताजा ताजा मसाला तयार करून काळ्या भाजी बनवण्यासाठी वापरतात. आणि चुलीवरतीच हे सर्व गरम करून घेतले आहे आणि तेल टाकून हे बघा यात स्पष्टपणे बघू शकतात. आणि या ठिकाणी तुम्ही डाळी पण घेऊ शकतात. डाळीमुळे काय होतं, आपली काळी भाजी ना एकदम घट्ट होते आणि चवीला येते आणि भुजेल कांदे. आणि इकडे कुकरमध्ये तर आपली मटकी शिजतच आहे. इथे काळा मसाला, हळद सर्व साहित्य आपल्या उपलब्ध आहे. जसं शेंगदाण्यांचा कूट आहे, पण तो आपण नंतर दुसऱ्या भाजीला वापरणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आजीने ना खोबरं, भुजेल कांदे, धनं, हळद आणि अजून काही सर्व लाल मिरच्या थोडंसं पाणी टाकून ना मिक्सरमध्ये ना ते बारीक करून घ्यायचं होतं ना, आणायचं होतं, कारण की त्यांच्या हाताला लागेल म्हणून ते मिक्सरमध्येच बारीक करतात. आणि दुसऱ्या साईडला भरपूर जाळ लावलेला होता ना, मग पाणी पण तापलं होतं. मग आजी काय म्हणल्या, जाळ थोडासा लावा आता. आणि जाळ लावल्यानंतर चुलीवरती आपण ठेवलेलं होतं कढई आणि मसाला ताजा ताजा आजीने दळून आणला होता. आणि लगेच कढईमध्ये त्यांनी, भले तुम्हाला थोडीशी कढई आमची काळी दिसत असेल पण काही नाही, चवीला महत्त्व आहे आपल्याला, काहीतरी शिकण्यायोग्य तुम्हाला मी सांगतोय, कारण की तुम्ही पण भाजी अशा आवडीने बनवून खाशात, कारण की आजींच्या हाताची चवच वेगळी निराळी असते ना.
या ठिकाणी आजींनी तेल टाकलेलं आहे तीन एक ओगळ्या. त्याच्यानंतर त्या टाकताय काळा मसाला. याच्यामध्ये काळा मसाला, मटकी मसाला, सर्व काही तुमच्या उपलब्ध असते ना ते मसाले, ते तुम्ही टाकू शकतात. आणि कमी जाळामध्ये लावायचे आहे, म्हणजे फोडणी द्यायची असते. आणि हाच तो मटकी मसाला आजी टाकताय अंदाजानुसार. म्हणूनच म्हणत असतो, आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, सर्वश्रेष्ठ त्यांचा अनुभव आहे. आणि कमी जाळामध्ये काय होत असतं ना, आपली ती मिरची किंवा मसाला असतो ना, तो जळत नाही, त्याच्यामुळे तरी जास्त येते. जास्त जाळ असला ना, आपली मिरची मसाला जळतो आणि तरी काय कमी होते. आणि आजीनी ते काय सर्व मिक्सरमध्ये बारीक करून आणलं होतं ना, त्याच्यामध्ये आपले कांदे असो, खोबरं असो, धनं असो, काय हळद होती, काय ते सर्व होतं ना, ते मसाला लगेचच दुसऱ्या मसाल्यामध्ये तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आणि एकदम अशी छानच वास सुटलाय खमंग खाण्याच्या अगोदरच. आणि एकदम काळी ही मटकी होणार आहे, मोडेल आणि घरचीच मटकी आहे ना, मग त्याच्यात तर काही विशेष नाही. आजी म्हणते आज थोडं झणझणीत वेगळं आपण खमंग खाणार आहे अशी भाजी बनवूच, कारण की आवडीने पण खाशील. आणि या ठिकाणी आपली मिक्सरमध्ये फक्त ते, सॉरी, मिक्सरमध्ये नाही, कुकरमध्ये आपली ना शिजवून घेतलेली होती मटकी आणि तिचा रस्सा पाणी पाणी टाकून चांगली आणि ती व्यवस्थितपणे शिजली होती. आणि आजीने लगेचच दुसऱ्या साईडला डबा लावण्याचं काम चालवलं होतं आणि मसाले बिसाल्याचं काम उरकलं होतं ना त्याच्यामुळे. आणि इकडं मसाला जास्त वेळ जळू नाही द्यायचा, जास्त जाळ कमी करायचा तो थोडासा. आणि मसाला व्यवस्थित परतून दिल्यानंतर ना आता आपल्याला लगेच मटकी टाकायची आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी आता कुकरमध्ये आजी मटकी टाकताय आणि मटकी, सॉरी, कुकरमध्ये नाही, कढईमध्ये मटकी टाकताय. आणि सर्व मटकी टाकून घेतल्यानंतर ना काही शिल्लक असते ना ती मटकी तुम्ही नंतर टाका, पण ती ते पहिल्यांदा मटकी टाकली ना ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. रस्सा असो किंवा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर. आणि आता तुम्ही भरपूर चुलीवर जाळ लावा किंवा गॅसवरती लावा, पण आजींची ही चुलीवरची भाजी एक नंबर खायला असते. आणि आता भरपूर जाळ लावलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला आरक उतरून द्यायचं आहे मटकीचं. आणि काही आपलं ते मिक्सरचं भांडं असतं ना, त्यालासुद्धा मसाला लागेल असतं ना, ते पाणी टाकून बोटाने स्वच्छ करून धुवून घ्यायचं आहे. म्हणजे कारण की आपलं नुकसान पण जास्त झालं नाही पाहिजे ना. आजींचा एकच असतो हेतू असतो, सगळं काही झालं पाहिजे पण नुकसान नाही नाही झाले पाहिजे. आणि उपलब्ध साहित्यामध्ये ही भाजी बनवायचं काम चालू आहे. आणि आता भरपूर जाळ लावलेला आहे आणि याच्यामध्ये आपण काळा मसाला आणि मटकी मसाला टाकलेला आहे. आणि आपण ताजा मसाला तयार केला होता, त्याच्यामध्ये खोबरं असो किंवा हळद, धनं, कांदे, लाल मिरच्या हे सर्व काही तेलामध्ये परतून घेतलं होतं. तव्यावरती कांदे चुलीमध्ये भुजून घेतले होते आणि हे सर्व आपण वापरलेलं आहे. आणि हा ताजा मसाला मिक्सरमध्ये दळून आणलेला होता. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये लगेचच आजीने हे टाकलेलं आहे, पाणी बिनी टाकलेलं आहे. आणि भलेही तुम्हाला आता ही भाजी ना थोडीशी तरी कमी वाटत असेल, मी गॅरंटी देतो तो जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ त्यांनी पाहिलं ना, त्यांनाच कळेन या भाजीला कितीतरी आणि क्वालिटी कशी काय आली. आणि खायला पण खूपच खमंग वास सुटला होता घरामध्ये एकदम. मटकी हॉटेलला काय करतात तशी चव मी एका वेळेस तुम्हाला म्हणत असेल आमच्या भाजीला थोडीशी तरी कमी असेल, पण खायला चव एकदम वेगळी असते आणि आजींचं म्हणजे बनवण्याची पद्धतच वेगळी निराळी आहे ना, त्याच्यामुळे. आणि थोडंसं मीठ टाकत होत्या आपण पहिल्यांदा थोडं शिजण्यासाठी, म्हणजे मटकीमध्ये तेल आणि मीठ टाकलं होतं ना, तिथं पण खारटपणा असतो. म्हणजे किंचितच 1-1.5 चमचा तुम्ही अंदाजानुसार टाका किंवा ते पण लय खारट होऊ शकतं, म्हणजे मेंबरनुसार टाका. काही घरात ते तुमचे केवढे माणसं जेवण्यासाठी असतात तेवढ्यांसाठी, 4 असो, 5 असो, 10 असो, त्याच्यात तर काही विषय नाही. आणि आता भरपूर जाळ लावून दिलेला आहे आपण. भले आपली व्हिडिओ मोठी असली तरी काही नाही, पण तुम्हाला समजलं पाहिजे ना आजी कशा भाजी बनवतात. आता ही 5-10 मिनटं उकळून दिल्यानंतर आता याच्यानंतर आपण बघतो हिच्यामध्ये काय फरक झालेला आहे आणि भाजी एकदम अशी घट्ट झालेली आहे आणि मटकीचा आरक उतरलेला दिसतोय आपल्याला रश्श्यामध्ये आणि मटकीचा रस्सा पण घट्ट झालेला आहे. आणि मी म्हणलो होतो तुम्ही शेवटपर्यंत जर ते बघताना त्यांना तरी पण किती दिसेल बघा, पूर्ण चारही बाजूनी कढईच्या वरती तरी आलेले आहे, एकदम अशी लाल लाल, जेवढी मटणाच्या भाजीला येत नाही तेवढी. आणि चुलीवरती भाजी उतरून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे बघू शकता, डायरेक्ट शब्दात तुम्ही सांगू शकत नाही. आता या मटकीला चवच वेगळी आहे आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवलेली आहे आणि तरी पण बघू शकतात. आणि चुलीवरती जास्त उकळून दिली ना तरी पण भरपूर आले, कालवण घट्ट होते, म्हणजे भाजी आपली घट्ट होते एकदम छान असे. काळी मटकी आणि मोड येईल मटकीचं विशेष नाही, नादच नाही. तुम्ही ती बाजरीच्या भाकरी संग आणि कांद्या संग खाली ना वेगवेगळीच चव असते. आणि गावाकडची ही पारंपरिक पद्धतीची मटकीची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजींच्या वेगवेगळ्या व आईंच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही वेगळ्या झटपट होणाऱ्या रेसिपी पण बघू शकतात. आणि तुम्हाला कामावरून येण्यासाठी टाईम होत असेल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे, 5 ते 10 मिनिटामध्ये होणाऱ्या रेसिपी उपलब्ध आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.